नमस्कार, मी कोर टीम सदस्य गोपाल कुकडे. सर्व महाराष्ट्रातील तमाम पात्रताधारकांना नमस्कार. आज मी या ठिकाणी नागपूर महानगरपालिका, छान मस्त हिरवे हिरवे झाडं आहेत छान, आणि आम्ही आत्ताच जस्ट सहाव्या माळ्यावरून खाली उतरलेलो आहे. आधी तर पंचायत अशी झाली की आम्ही तीन माळे पायी चालून गेलो जिन्याने, त्याच्यानंतर आम्हाला लिफ्ट मिळाली, कारण लिफ्ट खूप बिझी होती. आज आनंदाची बातमी अशी आहे की नागपूर महानगरपालिकेने पवित्र पोर्टल पहिल्या टप्प्यामध्ये एकही जागा नव्हती. तुम्ही बघितले असेल पोर्टलला की एकही महानगरपालिकेची जागा नव्हती. पण गोष्ट अशी झाली की आता त्यांनी युद्ध पातळीवर रोस्टर क्लिअर करण्याचं काम सुरू आहे. 8 ते 10 दिवसामध्ये त्यांचं रोस्टर क्लिअर होईल आणि सगळ्या महानगरपालिकेमध्ये, नागपूर महानगरपालिकेच्या शाळेच्या अंतर्गत ज्या एवढ्या शाळा आहेत त्या सगळ्या माध्यमिकच्या शाळा आहे. प्रायमरीची एकही शाळा महानगरपालिकेची शिल्लक राहिलेली नाही आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटचं अभिनंदन करायला पाहिजे. तर मित्रांनो, महानगरपालिकेच्या माध्यमिक शाळेमध्ये 70 ते 100 जागा अंदाजित तिथले उपशिक्षणाधिकारी उपासे सर यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. तुम्हाला माझी आणि त्यांची फोटो मिळणार नाही, कारण की मी एकटाच महानगरपालिकेला आज आलेलो आहे आणि त्यांची सविस्तर चर्चा झाली. ते सुद्धा जागा भरण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्यांनी मला सांगितले की आमचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यांनी संच मान्यतेच्या रोस्टरच्या फाईल दाखवल्या मला, त्यांच्या टेबलवर पडलेल्या होत्या. त्याच्यानंतर प्रमोशन झालेल्या जागा, पुन्हा रिक्त झालेल्या जागा. रिक्त म्हणजे काय, जे आता रिटायर झाले ह्या सगळ्या जागा ते पवित्र पोर्टलमार्फत भरणार आहे आतापर्यंतच्या. त्यांचं तसं रोस्टर मावकला गेलेलं आहे आणि तो तिथून जसं येईल तशी त्यांची ॲडव्हर्टाईज तयार करून ते पोर्टलला अपलोड करणार आहे. त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा झाली. त्याच्यानंतर कंत्राटीकरणाचा सुद्धा मुद्दा मांडलो त्या ठिकाणी की सर, आम्ही आमचे पात्रताधारक सगळे वेल क्वालिफाईड आहेत आणि यांचं कसं काय? तर ते सरळ बोलले की जसंही पवित्र पोर्टलच्या मार्फत आमच्याकडे शिक्षक येणार, त्या दुसऱ्या दिवशी त्यांना आम्ही खाली करू आणि आमच्या महानगरपालिकेचं परमनंट शिक्षक त्या जागेवरती रुजू होईल आणि आमच्या विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे गिरवेल. म्हणजे हे आपल्यासाठी आपण जो लढा सुरू केला आहे आपल्या कोर टीमनी, Tushar sir, Vijay sir, Turankar sir, Mirzapure sir, Bhosale sir, Asavari madam आणि इतर सगळे, म्हणजे आता त्यांचे नावं घेणंसुद्धा मला काही लोकांचे नावं माहिती आहेत, काही लोकांचे नाही आहेत, क्षमा असावी. हा सगळ्यांच्या लढ्याला हा यश आहे, कारण कंत्राटीकरण ही सर डायरेक्ट बोलले मला की हे तात्पुरतं फर्स्ट एड बॉक्स आहे आमचं, की सध्या आमच्याकडे शिक्षक नाही म्हणून आम्ही कंत्राटीकरण करत, म्हणजे त्या जागा भरलं, बरोबर आहे. म्हणून जसे तुमच्याकडे शिक्षक येतील, तुमचं पाठपुरावा सुरू राहू द्या, त्यांनी सांगणं. त्यांना पत्रसुद्धा दिलं, त्यांनी सविस्तर पत्र, आयुक्त साहेबांचं पत्र वाचलं आहे. हे सुद्धा बोलले की हा पत्र आमच्याकडे आधीसुद्धा आला होता, पण उशिरा प्राप्त झाल्या कारणाने आम्ही रोस्टर क्लिअर होऊ शकला नाही, त्याच्या कारणाने आम्ही ॲडव्हर्टाईज पोर्टलला टाकू शकलो नाही.
त्यामुळे आता सेकंड टप्प्यामध्ये आमचा एकच प्रयत्न राहील की जास्तीत जास्त आमच्याकडल्या जागा भरल्या जाव्यात आणि तमाम पात्रताधारक, जो अभियोग्यताधारक आहे, जो वेल क्वालिफाईड टीचर आहे, आमच्याकडे यायला पाहिजे. असेच त्यांचे प्रयत्न सुरू आहे. धन्यवाद. असेच प्रयत्न तुम्ही इतर महानगरपालिका, जिल्हा परिषदला करा, जेणेकरून जास्तीत जास्त जागा त्या ठिकाणी येतील आणि विना मुलाखत, एकही रुपयाची लाच न देता आपण नोकरीवर लागू. एक शिक्षक म्हणून समाजामध्ये आपलं नाव मोठा करू आणि छान विद्यार्थी घडवू. आपण जरी शिक्षक बनासाठी इतके प्रयत्न केले, आपले विद्यार्थीसुद्धा छान मोठे IAS बनतील, अधिकारी बनतील, की जेणेकरून आपल्याला नंतर त्यांना सांगावं लागेल की लवकर शिक्षक भरती करा. धन्यवाद.